एक म्हणजे पोलीस की ज्या पोलिसांचं वाक्य काय जे सत्यम त्यांना खरं करतात का खर माझ्या प्रत्येक पत्रामध्ये मी त्यांना <गासा> हा <गासा> प्रश्न विचारतो सुरुवातीला ते वाक्य तरी काढून टाका <गासा> कृपया <गासा> सांगलीला <गासा> <गासा> कृपयाची सांगली करणाऱ्या राज्यकर्त्यांचा राज्य सांगलीची का क्रांतीकारांची सांगली करणाऱ्या नमस्कार सध्या सांगलीमध्ये अनेक दिवसांपासून नशेच्या गोळ्या असतील इंजेक्शन असतील गांजा असेल यांचा मोठा प्रादुर्भाव झालाय असं म्हणायला हरकत नाही कारण गेल्या अकरा महिन्यांमध्ये तब्बल साठ खून या सांगली आणि परिसरामध्ये झालेले आहेत आणि याकडे कुठंतरी पोलीस प्रशासन असेल जिल्हा प्रशासन असेल यांचा कानाडोळा होतोय आणि ही परिस्थिती कुठेतरी बदलली पाहिजे सांगलीचा जो नागरिक आहे पंचकोशीचा जो नागरिक आहे जो भयभीत झालेला आहे आणि तो या भयभीत झालेल्या अवस्थेतून भयमुक्त व्हावा हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून मनसेच्या वतीनं जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या नेतृत्वाखाली आज सांगलीमध्ये सर्व पक्षीय जे सत्ताधारी सोडून जे इतर पक्ष आहेत त्या सर्व पक्षीयांच्या वतीनं आज सांगलीतील स्टेशन चौकामध्ये हे भयमुक्त अभियानाला सुरुवात करण्यात आली आणि या निमित्ताने आंदोलन या संबंध जिल्हा प्रशासनाच्या विरोधात करण्यात आलेला आहे सध्या आपल्या बरोबर सावंत आहेत त्यांची नक्की नक्की प्रतिक्रिया काय काय आपण जाणून या उद्देश आहे आणि काय अवस्था सध्या सांगली हे शहर संपूर्ण भयभीत झालेलं आहे गुन्हेगारी एवढी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे या ठिकाणी लोकांचा प्रशासन पोलिसांवर विश्वासच राहिलेला नाही पोलिस हे जनतेच्या सुरक्षा सत्ताधाऱ्यांची चमचेगिरी करण्यासाठी कळतच नाही पण यांच्या मीटिंग्स फक्त रूममध्ये होतात जनतेवर पोलिसिंग दिसतच नाही रस्त्यावर पोलिसिंग दिसतच नाहीये आज दररोज मर्डर होत बलात्कार होत आहे छेडछाड होते पोलीस करता येत नाही नशेच्या गोळ्या रास लहान लहान मुलं गुन्हेगार व्हायला लागलेत फॅशन म्हणून मर्डर करायला लागलेत यापेक्षा भयंकर काय या असू शकतं आणि कुठेतरी हे शहर सुरक्षित व्हावं यासाठी या आज, आज आम्ही सर्वजण एकत्र जमलेलं यापुढे आम्ही टप्प्याटप्प्याने पुढचे आमचे टप्पे शहराला सुरक्षित करण्यासाठी आणि प्रशासनाच्या विरोधात तीव्र लढा देण्यासाठी आम्ही आपले नागरिकांना बंदुकीचा परवाना मिळावा अशी महत्वाची मागणी जर का पोलीस आमचं संरक्षण करू शकत नसतील तर अशा गुन्हेगारांपासून किंवा अवैध धंदे बंद करू शकत नसतील तर या नशेखोर लोकांपासून आमची सुरक्षा होणार कशी नागरिकांची तर ती सुरक्षा आम्ही स्वतः करू परंतु आम्हाला शस्त्र परवाना द्यावा अशी आज आमची प्रमुख मागणी आहे या आंदोलनाची नक्कीच हे जे भयमुक्त भयुक्त झालेले नागरिक आहेत त्यांनी जर स्वतःच संरक्षण करायचं असेल तर आम्हाला कुठंतरी शस्त्राची आवश्यकता आहे ते शस्त्राचा परवाना प्रशासनानं द्यावा अशी महत्वाची मागणी या निमित्तानं तानाजी सावंत यांनी केलेली आपल्या बरोबर शिवसेनेचे नेते आहेत शंभूराज काटकर आपण त्यांच्याशी बोलूया खर तर जिल्ह्याचे पालकमंत्री याला कुठंतरी जबाबदार आहेत अशा तऱ्हेची आरोप त्यांच्यावर होतोय अनेक गुन्हेगारांबरोबर त्यांचे संबंध असल्याचंही स्पष्ट होत वास्तव आहे ज्या वेळेला आपण एखादं कार्य करतो त्यावेळेला कार्यकर्त्यांची गरज असते आम्हाला कार्यकर्त्यांची गरज आहे आम्हाला गुन्हेगारांची गरज नाही आहे गुन्हेगाराची गरज कुणाला आहे गुन्हेगार कोणाच्या गाडीत बसतायत कोणाच्या गाडीवर गुन्हेगारांच्या पक्षाचे चिन्हाचे पोस्टर लागलेले आहेत कुणा कुणा नेत्यांच्या बरोबर गुन्हेगारांची फोटो आहे वाढदिवसाचे फ्लेक्स गेल्या तीन महिन्यातले जर तुम्ही बघितले सत्ताधारी पार्टीचेच घ्या विरोधी पक्षाचं धाडसच नाही सत्ताधारी पार्टीचे जर फ्लेक्स आपण बघितले शहरात लागलेले तर ते फ्लेक्स आणि त्यावर चालणारे कोण आहेत क्लब चालवणारे कोण आहेत बेटिंग घेणारे कोण आहेत सट्टा घेणारे कोण आहेत गुट्टा घेणारे कोण आहेत मटका घेणारे कोण आहेत सत्ताधारी पार्टीच्या वळचरणीला ह्यातला एक व्यावसायिक नाही असा नाही आहे आणि नवीन काहीतरी एखादं पोलीस स्टेशनची निर्मिती झालेली आहे की एस पी सोडून सुद्धा आय जी जिल्ह्यात आले जिल्ह्याचं प्रशासन असेल ह्यांची जर सीडीआर रिपोर्ट काढले ह्यांचे लोकेशन काढले तर हे बसतात कुठं पोलीस खात्याच्या औपचारिक आणि अनौपचारिक बैठका होत आहेत कुठं खाण्यापिण्याची व्यवस्था कुठं होते काहीतर शिवाजीनगर नावाचं पोली पोलीस स्टेशन जिल्ह्यात कुठेतरी तर निर्माण झाले आणि तिथून सगळ्या जिल्हा पोलीस खात्याची गृह खात्याची सूत्र निघतायत असते चर्चा आहे याबाबत पोलीस प्रशासन बोलणार आहे का कोणाचा वरद आहे डायरेक्ट गृहमंत्र्यांचा जर वरद हसता असेल तर या बाबतीत मग बोलणार कोण या गुन्हेगारांना पाठशा एका पक्षात कार्यकर्ता प्रवेश करणारा रात्री त्याचे फ्लेक्स काढावे लागतात त्याचा मर्डर होतो या मर्डरमध्ये असणाऱ्या आरोपींच्यावर मग गोळीबाराचा प्रकार होतो या दिवशी मर्डर झाला डबल मर्डर आतापर्यंत शहरात मर्डर ऐकत होतो कधी काळी वीस वर्षापूर्वी एक डबल मर्डर आमच्या दसरा चौकात झाला होता आता सर्रास डबल मर्डर गोळीबार काल रात्रीची घटना आहे काल सकाळची कुप्पाडला सुधीगिरीच्या चौकात नाही सम्राट अशोकांचं नाव आहे त्या चौकात तिथे गोळीबार होतोय लोकांचे जीव एवढे स्वस्त झालेत का पुण्या मुंबईत सुद्धा एवढी मोठी गुन्हेगारी नाही आहे एवढी मोठी गुन्हेगारी पालकमंत्र्यांच्या बरोबर गुन्हेगारांचे फोटो आणि मी प्रशासनाला देणार आहे ते फोटो असं नाही आहे आणि विरोधी पक्षाच्या लोकांच्यावर काय करताय कारवाई तलवारीनं केक कापला कोणतरी गिफ्ट दिलेली तलवार असते त्याने केक कापला तर तुम्ही त्याच्यावर आर्मॅक्टर दाखल करताय आणि मग सर्रास गोळी त्या दिवशी त्या प्रसंगावधान राखलं त्या पोरानं त्या राजेश गवळी नावाचा कोणतरी कॉन्स्टेबल आहे मेर ग्रामीणला शहरला त्या पोरानं जर ते प्रसंगावधान दाखवलं नसतं तर किमान चार पाच खुंबडी पडली असती त्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पोलीस खात्यातील अनेक लोक देशोधडीला लागले असते की नेमकं चाललंय कुणीकडं आमचं प्रशासन करतय काय आमचं सोशल पोलिसिंग कुठं आहे आमच्या कॉलेजवर महिलांच्या सुरक्षेसाठी मुलींच्या सुरक्षेसाठी फिरणार की दामिनी पद्धत कुठं आहे शांतता कमिटीच्या बैठका कुठे आहेत तुमच्याबरोबर बरोबर संबंध कुठे आहेत पोलीस स्टेशनला समांतर पोलीस स्टेशन, स्टेशन चालू आहे पगारापेक्षा मिळकत जास्त झाली पोलिसांची कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र आमचा कुठं ठेऊन ठेवलाय सांगली जिल्हा एकेकाळी या जिल्ह्याचा नावलौकिक होता क्रांतीसिंह नाना पाटलांची सांगली वसंतदादाची सांगली क्रांती आग्रणे यशवंतराव चव्हाणांची सांगली आणि आज गुन्हेगारांची सांगली पुरी द्यायला धजावा लागलेत लोक सांगलीत मुलं मिळणार त्यातलं हेही एक कारण आहे रोजगार नाही तेव्हा गुन्हेगारी वाढली रोजगार नाही तेव्हा अंमली पदार्थ दोन कारखाने जिल्ह्यातले उद्ध्वस्त केले एक कवठे मंगळ आणि एक विट्याला काय केलं पोलीस प्रशासनानं उत्पन्नाचे कारखाने केले पण वितरिका का कुठे थांबलेल्या आहेत वितरण चालूच आहे ना चौकात चौकात पानपट्टीत माव्याच्या दुकानात आता कोणाशी कोणीतरी सांगितलं माव्यात घालणारं पाणी सुद्धा केमिकल युक्त आहे कशाच पाणी ते याचा काय अभ्यास करणार आहे प्रशासन या बाबतीत बोलणार आहे की नाही कारवाई करणार आहे की इच्या इमले बांधले चाललेत सत्ताधारी पार्टीच्या पोस्टरवर गुन्हेगारांचे फोटो राजरोस पण याय लागलेत यावर कुठेतरी निर्बंध आला पाहिजे आणि यावर कोणतरी बोललं पाहिजे म्हणून ही सर्वपक्षीय पक्षीय मोठा केलेले केलेले प्रशासनाने यात न व्हावं अन्यथा एखाद्या अधिकाऱ्याचा जर मोर्चा पडला तर वाईट वाटू नये अशी परिस्थिती या सांगली नक्कीच याकडे कुठेतरी प्रशासनानं गांभीर्यपूर्ण लक्ष दिलं गेलं पाहिजे आणि ही जी परिस्थिती सांगलीची सध्या बिघडलेली आहे ती कुठेतरी सुस्थितीवर आणण्यात सांगलीचं जे गतवैभव आहे ते पुन्हा प्राप्त करून देण्यास या प्रशासनानं पुढाकार घेतला पाहिजे अशा तऱ्हेची भावना शंभूराज काटकर यांनी व्यक्त केली आपल्या बरोबर नागरिक जागृती मंचचे अध्यक्ष आहेत सतीश साखरकर काय का कसं बघता याकडे कारण खूप गेल्या तीन वर्षापासून म्हणजे खास करून मला बोलताना आश्चर्य किंवा लाज वाटत नाही देवेंद्र फडणवीसांकडे गृहमंत्री पदाचा कार्यकार गेल्यापासून गुन्हेगारींचा आश्रयस्थान आश्रयदाता कोण असेल तर ते, ते गृहमंत्री आहेत असं म्हणाला वावगं ठरणार नाही गेल्या तीन चार वर्षापासून सांगलीचा क्राईम रेट एवढा मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे आणि आता त्याचा जा उद्रेक झाल्यानंतर पालकमंत्र्यांनी टास्क फोर्स नावाचा एक चांदल चौकटी तयार केल्या म्हणजे त्याचं वावगं ठरणार नाही मग जिल्हाधिकारी असतील जिल्हा पोलीस प्रमुख असतील आणि पालकमंत्री असतील आठवड्यातून दोन दिवस सांगलीत यायचं कॅडबरीचा बॉक्स घ्यायचा अधिकाऱ्यांना कॅडबरी द्यायची कार्यकर्त्यांना कॅडबरी द्यायची स्वतः कॅडबरी खायची आणि त्या कॅडबरीच्या चवीतच मजगूल राहायचं आणि मिटिंग संपवायची त्या टास्क फोर्समध्ये काय झालं त्याच्या पेपरला आणि तुमच्याकडनं बातम्या येतात मग तर त्याचा उपयोग काय झाला हे संबंध सांगली जिल्ह्यातील तमाम सर्वसामान्य जनता बघते त्यामुळे ह्याचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही आज भाजी आणायला जाताना महिला सुरक्षित नाही शाळा कॉलेज जाताना मुलं सुरक्षित नाहीत सर्वसामान्य नागरिक म्हणून आम्ही गाडीवरनं फिरताना आम्हाला फिरताना भीती वाढते त्यामुळे आजच्या या, या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सत्ताधारी पक्षाचे मुख्यमंत्री गृहमंत्री पालकमंत्री असतील किंवा आमच्या इथले जे लोकप्रतिनिधी आहेत ते कशासाठी कारभार करतात रस्त्यांनी गटडी केले आणि फक्त बोर्ड लावले ह्याच्यापुरती हे लोकप्रतिनिधी मर्यादित त्यांचा पण आम्ही निषेध व्यक्त करतो कारण आमदार खासदार असतील यांनी ह्या चाललेल्या परिस्थितीत पुढा शब्द काढायला तयार नाहीत त्यांचा काय सत्ताधाऱ्यांच्यावर साठे वाटो झाले आम्हाला माहीत नाही त्यामुळे आमचा ह्या लोकप्रतिनिधींच्यावर प्रशासनावर पोलिसांवर विश्वास राहिलेला नाही सर्वसामान्य नागरिक आम्ही किमान पन्नास हजार महापालिके क्षेत्रातून बंदूक प्रमाणे मागणार आहे ते प्रशासनाने द्यावेत नाहीतर आमच्या जीविताला कुठं कुणाच्या काय बरं वाईट झालं तर त्याचा सगळा दोष हे जिल्ह्याच्या सांगलीची ओळख ही नाट्य पंढरी म्हणून आहे कुस्तीची पंढरी म्हणून राहिलेली आहे त्याशिवाय सहकार पंढरी म्हणून ही सांगलीची ओळख संबंध देशभरामध्ये आहे परंतु ही ओळख कुठंतरी पाठीमागं पडते आणि गुन्हेगारांची सांगली गुन्हेगारांची सांगली अशी नवी ओळख या सांगलीची निर्माण व्हायला लागलेली आहे आणि ते जाऊन कुठंतरी हे सांगलीच गतवैभव पुन्हा प्राप्त व्हावं यासाठी आजची ही भयमुक्त सांगली यासाठी हा जो आज त्यांनी आवाज दिलेला आहे त्या संदर्भात आपण आज, आज सबंध या कार्यकर्त्यांशी बोललेला आहोत आणि त्यांची जी प्रतिक्रिया आहे ती या सबंध सांगलीला सांगली आणि पंचकृषीतील सांगलीला चांगलं वैभव गतवैभव प्राप्त व्हावं यासाठी करण्यात आले आहे मोहन राजमाने नवराष्ट्र न्यूज सांगली गुन्हेगारांना पाठीशी घालणाऱ्या सत्ताधारी पार्टीचा भूमीला आज आपण इथं उपस्थित असलेले बाळासाहेब ठाकरे चौकामध्ये आपण सर्वजण एक सांगली या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत ती भय कशाचा आहे हे भय गुन्हेगारांचं आहे हे भय दादागिरींचं आहे हे भय अंबली पदार्थांचा आहे का हे भय जिल्ह्यात वाडा लागलेल्या लोकांच्यावर होत असलेल्या अत्याचाराचा आहे या सगळ्याच गोष्टींचा निपटारा करायचा आणि कुठंतरी सुरुवात करायची म्हणून आमचे सहकारी मित्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष तानाजीराव सावंत माझे सहकारी सतीश सागरकर सागर गोडके सागर त्याचबरोबर आमचे सहकारी आणि आमच्या सर्व लोकांची हो एक बैठक झाली आणि त्या बैठकीत हो। आजच्या आंदोलनाची दिशा ठरली आजचं हे आंदोलन आपण जे करतोय ते सांगलीकरांच्या नागरिकांच्या हितासाठी सांगलीकर नागरिक आज प्रचंड भयात आहे आज प्रचंड खाली आहे या सांगली त्या आताची कोण चौकशी करणार आहे का नाही सांगलीच्या पोलीस प्रमुखांना असेल सांगलीच्या पोलीस खात्याला असेल किंवा या परिक्षेत्राच्या बैठका ह्या जिल्हा पोलीस प्रमुखांच्या ऑफिसमध्ये न घेता इतर तर का घ्याव्या लागतात याचा सुद्धा आपल्याला किती कोरविले असते किती निष्पाप केले असते क्लब चालवणाऱ्यांचे जर पोस्टर लागणार असतील तर या सत्ताधारी पार्टीच्या लोकांनी सांगावं आम्ही समाजसेवेसाठी सत्ता उपभोगत